मऊ लुसलुशीत शिरा सर्वांनाच खायचा असतो, पण तो मऊ लुसलुशीत कसा होतो हे माहीत नसतं. तर मी ह्या चार काही खास टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, the Maharashtrian पॉटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतली, अर्धी वाटी तूप आणि ड्रायफ्रुट्स. तर आपण इथे कढई गरम करायला ठेवली, कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. तर ते तूप आळलेलं आहे, त्यामुळे क्वांटिटी कमी आहे. याच्यामध्ये आपल्याला अजून 4 चमचे तूप ॲड करायचं आहे. तुपामध्ये आपण इथे आपण जे पाऊण वाटी रवा घेतला आहे तो ॲड केलेला आहे. रवा ॲड केल्यानंतर ना तुपाचं जर योग्य प्रमाण असेल, पहिली हीच टीप आहे की तुम्हाला रवा जसा घेतला आहे त्याच्या एकतर रव्या इतकंच तुम्हाला तूप घ्यायचं आहे, म्हणजे 1 वाटी रवा घेतला तर तुम्हाला 1 वाटी तूप घ्यावं लागेल किंवा पाऊण वाटी तरी घ्यावं लागेल. इथे मी पाऊण वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी तूप घालणार आहे त्याच्यामध्ये. तर हे पहिली टीप असेल की तुम्हाला तुपाचं प्रमाण योग्य वापरायचं आहे आणि रवा मस्त छान असा हलवत राहायचा एकसारखा, लो टू मीडियम फ्लेमवरच पाहिजे आपला गॅस, खूप हाय फ्लेमवर वगैरे नाही ठेवायचा आहे, करपतो लगेच रवा. त्यामुळं लो टू मीडियम फ्लेम ठेवा गॅसची आणि छान असा एकसारखा हलवत राहा, म्हणजे रवा एकसारखा पूर्ण भाजून असा छान तयार होतो. याच्यामध्ये मी तूप ॲड केलं होतं, तुम्ही बघू शकता त्याला बबल्स येत आहेत, असे छान फुलतोय, उमलतोय असा रवा. जेव्हा ही प्रोसेस असते ना, उमलतोय रवा, त्यावेळेसच आपला रवा प्रॉपर भाजत असतो. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स ॲड करायचे आहेत. तर आपण ड्रायफ्रुट्स देखील गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत रव्यासोबतच. खूप जास्त नाहीत भाजायचे, खूप कच्चेही नाहीत ठेवायचे, अशाच प्रकारे आपण ते छान असे रव्यामध्ये भाजून घेणार आहोत. ते रवा भाजत असताना ड्रायफ्रुट्स आणि ते दोन्ही एकत्र छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे. ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं हेच असतं की तुम्ही भाजताय कशा प्रकारे रवा. ही एक दुसरी तुमची टीप आहे की तुम्ही रवा प्रॉपर भाजायला पाहिजे एकसारखा हलवून. आणि तिसरी टीप अशी आहे की तुम्ही रव्याचं जितकी क्वांटिटी आहे त्याच अनुसार तुम्हाला इथे पाणीही घ्यायचं आहे. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतला होता, तर मी 1.5 वाटी बरोबर त्याच्या डबल पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जितका रवा त्याच्या डबल पाणी इथं वापरायचं आहे. तर याच्यानुसार मी पाऊण वाटीला 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. इथे मी छान हलवून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि 5 मिनटं वाफेवर रवा शिजवून घ्यायचे. पाणी छान त्यातलं आटतं आणि रवा आपला फुगून शिजून तयार होतो. तर झाकण दिल्यानंतर आपण इथे ह्याच्यामध्ये नंतर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करायचं आणि नंतर ते छान हलवून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बिना मिठाचा बेचव लागतो, म्हणजे नुसतं गोड चांगलं नाही लागत, थोडं नमकीन जो एक फ्लेवर असतो ना, टेस्ट असते ना, ती त्याने जरा जास्त रुचकर पदार्थ लागतात. त्यामुळे कोणताही गोड पदार्थ असू द्या, मीठ घालायला कधी विसरायचं नाही आणि मिठाचं प्रमाण फार किंचित ठेवायचं, कारण गोड पदार्थाला जास्त मीठ लागत नाही.
कमी मिठामध्येच तो पदार्थ एकदम छान होतो, म्हणजे योग्य प्रमाणात घाला. अशा प्रकारे बघू शकता आपला रव्यातलं पूर्ण पाणी सोक झालं इथे. आणि याच्यामध्ये 1 चमचा आपण वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि अर्धी वाटी साखर. आता साखरेचं देखील इथं योग्य प्रमाण घ्यायचं आहे. खूप प्रमाण झालं चिकट होतो, कारण साखर गोड असते त्यामुळे चिकट होतो रवा आणि खूप गोड रवा शिरा कोण खाऊ शकत नाही. त्याच्यामुळं पाऊण वाटीला मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. जर 1 वाटी असेल रवा तर तुम्ही पाऊण वाटी साखर घ्या. अशा योग्य प्रमाणामध्ये शिरा बनवला तर तो नक्कीच मऊ लुसलुशीत आणि मस्त असा तयार होतो. बघू शकताय तुम्ही इथे जेव्हा आपण शिरा बनवत असताना त्याच्यामध्ये साखर ॲड करतो तर पाणी सुटायला सुरुवात होते. छान हलवून घ्या आणि वाफ द्या. त्यामुळे योग्य प्रमाणात साखर झाली तर ते एकदम पाणी आणि त्याचं साखरेला सुटलेलं पाणी असे हे प्रमाण एकदम योग्य होतं, कन्सिस्टन्सी आणि शिरा एकदम छान. तुम्ही बघू शकताय एकदम योग्य प्रमाणात आपण जेही साहित्य वापरले एकदम योग्य प्रमाणात वापरले, त्यामुळे शिरा बघू शकताय तुम्ही, दिसतानाच कळतोय तो किती मऊ लुसलुशीत फ्लफी आणि असा मोकळा झालाय. म्हणजे सॉफ्ट पण आहे आणि चिकटलेला पण नाहीये, एकही कण चिकटलेला नाहीये. म्हणजे जो असतो ना एकदम गच्च असा दिसतो आपल्याला, चुकीचं हे झालेलं असतं, म्हणजे पाणी जास्त वापरलं गेलं असतं, शिरा रवा कमी भाजलेला असतो, त्यावेळेस तो रवा असा सुट्टा फ्लफी मऊसूत दिसत नाही. तर तुम्ही हे टेक्स्चरवरूनच बघू शकताय, सॉफ्ट आणि फ्लफी शिरा तयार आहे. Thanks for watching. Like, share.